नैवेद्य म्हणजे काय आणि देवाला नैवेद्य काय अर्पण करावा? देव म्हणजे शक्ती आणि नैवेद्य म्हणजे भक्ती. नैवेद्य म्हणजे अन्न नव्हे, तो मनाचा संकल्प आहे. एक शुद्ध भावना जी अन्नामध्ये मिसळली की तो बनतो प्रसाद. शास्त्र सांगतं, देवाला फक्त तेच अर्पण करा जे निर्मळ आहे, सात्विक आहे आणि प्रेमाने शिजवलेलं आहे. नैवेद्य म्हणजे काय? नैवेद्य म्हणजे शुद्ध सात्विक अन्न किंवा पदार्थ जे भक्तिभावाने देवतेला अर्पण केले जातात. हे अन्न प्रसाद म्हणून भक्तगण ग्रहण करतात. श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्तया प्रयच्छति तदहम भक्त्युपहर्तमश्नामी प्रयतात्मनः. अर्थात जो भक्त मला भक्तिपूर्वक पत्र म्हणजे पान, पुष्प म्हणजे फूल, फळ किंवा पाणी अर्पण करतो, ते मी प्रेमपूर्वक स्वीकारतो. स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून नैवेद्य बनवावा. पूर्ण भक्तिभाव, शांत मन आणि सात्विक भावनेने अर्पण करावा. नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून देवाला अर्पण करावा. नंतरच प्रसाद म्हणून इतरांनी सेवन करावा. देवाच्या नैवेद्यास योग्य सात्विक पदार्थांची विविध फळं, केळं, सफरचंद, द्राक्ष, सीताफळ, नारळ ते कापून असावे. जांभूळ, आवळा, ऋतुमानानुसार फळे. गोड पदार्थ मोदक, श्रीखंड, खीर, रव्याचा शिरार, गुळपोळी, लाडू, पुरणपोळी, पंचामृत, तसेच उपवासाची खिचडी, दूध, ताक, साजूक तूप, दही. तर प्रसाद म्हणजे केवळ अन्न नव्हे, तो असतो देवाच्या कृपाशक्तीचा स्वाद. तोच नैवेद्य योग्य जो भक्तीने अर्पण केलाय. नैवेद्य योग्य असेल तर नैवेद्य ग्रहण करण्यासाठी देव स्वतः तुमच्या घरी येतो अशी श्रद्धा आहे. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand या चॅनलला सबस्क्राईब करा.